Shree swami samarth. आज आपण बघणार आहेत कृष्ण जन्माष्टमी दोन हजार चोवीस विषयी संपूर्ण माहिती. कृष्ण जन्माष्टमी, ज्याला गोकुळ अष्टमी देखील म्हणतात, हा हिंदू सण आज जो दरवर्षी येतो, हा भगवान श्री कृष्णाच्या जन्माचा उत्सव आहे. पंचांग किंवा हिंदू कॅलेंडरनुसार तो श्रावण महिन्यातील आठव्या दिवशी किंवा अष्टमीला येतो. दोन हजार चोवीस मध्ये गोकुळ अष्टमी सव्वीस ऑगस्ट रोजी येते. कृष्ण जन्माष्टमी बद्दल सर्व काही. भारतातील विविधतेमुळे विविध सण अतिशय आनंदाने साजरे करण्यासाठी आदर्श वातावरण बनते. यापैकी एक प्रसंग म्हणजेच श्रीकृष्ण जन्माष्टमी. भगवान विष्णूंचा अवतार कोण आहे याचा सन्मान करतो. हे भाद्रपद महिन्याच्या आठव्या दिवशी होते आणि तिला गोकुळाष्टमी देखील म्हणतात. हिंदू पौराणिक कथेनुसार देवी देवकीचा भाऊ असलेल्या कंस या राक्षसाचा वध करण्यासाठी भगवान विष्णूने पृथ्वीवर श्रीकृष्ण भगवानाचे रूप धारण केले होते. श्रीकृष्ण जन्म जन्माष्टमीची पूजाविधी. या सणाच्या पूजाविधीला खूप महत्त्व आहे, कारण लड्डू गोपालाच्या जन्म जन्माकडे सर्व तयारीचे केंद्रबिंदू असतो. तुम्हाला या पूजेचे अधिकाधिक फायदा मिळावा याची खात्री करण्यासाठी आम्ही खाली तपा तपशीलवार पूजाविधी हे प्रदान केले आहे. सकाळी अंघोळ करून ताजे कपडे घाला. रात्री पू पूजेच्या तयारी श्रीकृष्ण पालन पालना किंवा पाळणा सजवून सुरू करा आणि मंदिराची स्वच्छता करण्यासाठी गंगाजल वापरा. पूजा सुरू करण्यासाठी ध्यान श्रीकृष्णाची मूर्ती आदरपूर्वक पाळण्यावर ठेवा. जर तुमच्याकडे पाळणा नसेल तर तुम्ही लाकडी चौकी देखील वापरू शकता. देव देवतेच्या चरणी जल अर्पण करणे याला पाद्य असे म्हणतात. परमेश्वरला अर्घ्य अर्पण करावे. आचमन करा म्हणजे परमेश्वरला पाणी अर्पण करणे आणि नंतर ते पिणे. प्रभूचा स्नान सोहळा पार पाडण्यासाठी पंचामृताचा पाच घटकांसह मूर्ती घाला. दूध, दही, मध, तूप आणि गंगाजल पाच घटक एकत्र करा. नंतर प्रसाद म्हणून पंचामृत तयार करा. मूर्तीला नवीन कपडे आणि सामानांनी सजवा, ज्याला देवतेचे शृंगार म्हणतात. पवित्र जनु जनेऊ देवाला साजरा करा सादर करा. त्यानंतर देवतेवर चंदन पेस्ट लावा. मुकुट, दागिने, मोरपंख आणि बासुरी यांनी मूर्तीला सजवा. देवताला फुले आणि तुळशीची पाने अर्पण करा. अगरबत्ती आणि तेलाचा दिवा लावा. परमेश्वरला भोग म्हणून माखन आणि मिश्री अर्पण करा. देवाला नारळ, सुपारी, हळदी, पान आणि कुमकुम यांनी बनवलेले तांबूळ अर्पण करा. कुंजबिहारीची आरती गाऊन परमेश्वरला मान द्या आणि नंतर पराक्रमा करा. हात जोडून तुम्ही एकत्र प्रार्थना करा करत असताना तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला सर्व प्रकारची हानीपासून सुरक्षित ठेवण्यासाठी परमेश्वरला विनंती.
तसेच पूजेला आपल्याला काय घ्यायचे आहे ते म्हणजे हळद, कुंकू, गुलाल, अक्षता, चंदन, आबीर, कपूर, अत्तर, सुपारी, गुलाबजल, दूध, दही, मध, तूप, साखर टाकून पंचामृत करून घ्यायचे आहे. गणपती बाप्पाला व बाळकृष्णाला अभिषेक करून घ्यायचे आहे व त्यांना परत एकदा पाण्याने स्वच्छ करून घ्यायचे. आधी गणपती बाप्पांना जाणीव घालून त्यांची स्थापना करायची आहे. मग नंतर कृष्णाची स्थापना करून घ्यायची आहे. मग त्यांना फुल, गुलाल, हळद, कुंकू वाहून पूजा करायची आणि कृष्ण भगवान यांना प्रसादासाठी सुंतोडा तयार करायचे आहे. आणि लोणी हे कृष्ण भगवान यांना खूप प्रिय आहे म्हणून लोणी, परत ड्रायफ्रुट्स, परत फळे आणि आपल्याला आपल्याला पोहे पण घ्यायचे आहे. त्यामध्ये थोडेसे दही टाकायचे आहे कारण कारण भगवान कृष्णाला आणि सुदामाला हे खूप प्रिय आहे. मग आपल्याला पूजा मांडणी करून घ्यायची आहे आणि काकडीमध्ये श्रीकृष्ण भगवान यांना विराजित करायचे आहे आणि पूजेमध्ये पिपळाचे पान लावायला विसरू नका. कृष्ण भगवानांना पिपळाचे पान हे अतिशय प्रिय आहे. अशी अशा प्रकारे आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. श्रीकृष्ण जन्माष्टमीचे महत्त्व. हिंदू धर्मग्रंथानुसार अष्टमी तिथीला किंवा भाद्रपदाच्या गड गडद पंधरवड्या आठवड्या दिवशी मथुरा शहरात देवकी आणि वासुदेव यांच्या पोटी श्रीकृष्णाचा जन्म झाला. मथुरेचा राक्षस राजा कंस हा देवी देवकीचा भाऊ होता. देवकीचा आठवा मुलगा कंस त्यांच्या पापांमुळे मारला जाईल असे भविष्यात भविष्यवाणीत म्हटले आहे. त्यामुळे कंसाने स्वतःच्या बहिणीला आणि तिच्या पतीला तुरुंगात टाकले. हा भविष्यवाणी घडू नये म्हणून त्याने देवकीच्या मुलांना त्यांच्या जन्मानंतर लगेचच मारण्याचा प्रयत्न केला. देवकीने आठव्या मुलाला जन्म दिला तेव्हा जादूने संपूर्ण राजवाडा गाढ झोपेत गेला. रात्रीच्या वेळी वृंदा वृंदावनातील यशोदा आणि नंदाच्या घरी नेऊन वासुदेवाने कंसाच्या क्रोधापासून बाळाचे रक्षण केले. हे अर हे भगवान विष्णूचे प्रकट प्रकटीकरण होते, ज्याने नंतर श्रीकृष्ण हे नाव धारण केले आणि कंसाचा वध करून त्याच्या दहशतीचे राज्य संपवले. कृष्ण जन्माष्टमीचे ज्योतिषशास्त्रानुसार महत्त्व. भगवान कृष्णाच्या जन्माची कथा निसंशयपणे आश्चर्य करणारे पण आकर्षक आणि चित्तकर्षक आहे. त्यांचा जन्म अष्टमी तिथी अष्टमी तिथीच्या रोहिणी नक्षत्रात कृष्ण पक्ष किंवा अस्त होत असलेल्या चंद्राच्या टप्प्यात झाला. हिंदू कॅलेंडरनुसार त्यांचा जन्म भाद्रपद महिन्यात झाला होता. परिणामी श्रीकृष्ण जन्माष्टमीचा तारखा आणि वेळ निश्चित करण्यासाठी या ज्योतिषी गणांचा वापर केला जातो.
तो रक्षक आहे जो अधर्म आणि त्याच्या अनु अनुयायांकडून जगाचा नाश होण्यापासून वाचवतो. कंसाला कृष्णाने त्याच्या सर्व दुष् दुष्टकृत्यांमुळे मारले. म्हणून जेव्हा जेव्हा जग अराजका अराजकता आणि दहशतीने ग्रासलेले असते, तेव्हा धर्माचे राज्य पुनरुज्जीवित करण्यासाठी भगवान विष्णू पृथ्वीवर विधिवत अवतार घेतात. कृष्ण जन्माष्टमी दरम्यान केलेले जा केले जाणारे विधी. कृष्ण जन्माष्टमी निमित्त भाविक भाविक दिवसभर उपवास करतात. संपूर्ण दिवस परमेश्वराचे स्मरण करण्यासाठी समर्पित आहे आणि उपवास मध्यरात्री संपतो. श्री भगवान कृष्णाच्या जन्माची वेळ मानली जाते. दिवसभर भक्त भक्तिभावाने आणि समर्प समर्पणाने परमेश्वराचे नामस्मरण करतात. बरीच भक्तिगीते गायली जातात, विशेषतः कृष्ण मंदिरात. कृष्णाची जीवनकथा आणि त्यांच्या विधी विविध लीला पुन्हा सांगणारी विस्तृत स्किट्स सादर केली जातात. कृष्ण आणि त्याच्या गोपींची विशेष वेशभूषा केलेले मुले रासलीला करतात, कारण माखन श्री भगवान श्रीकृष्णाला खूप प्रिय होतं. तो एक आवश्यक पदार्थ आहे. लहान गो गोपालांना खुश करण्यासाठी भक्त दूध, सुकामेवा, साखर आणि खवा घालून बनवलेली मिठाई देतात. कृष्णाच्या शिकवणी आणि जीवनाचा अर्थ लक्षात ठेवण्यासाठी भगवद्गीतेतील उतारे मोठ्याने पाठ केले जातात. अशा प्रकारे श्रीकृष्ण जन्माष्टमी साजरी केली जाते.